आता बरोबर झाले पन्नास. तर नमस्कार मंडळी, तर काल आपल्या बहिणीचा वाढदिवस होता आणि त्या वाढदिवसानिमित्त आपण म्हणजे काही ना होईना छोटंसं आपल्याकडून गरिबांना आम्ही म्हणजे आपलं जे मसाले भात आहे ते आम्ही वाटणार आहे. आणि म्हणजे काय आहे माहिती आहे का, आपण म्हणजे केक कापण्यापेक्षा हे इकडे तिकडे जे जल्लोष पैसे घालण्यापेक्षा आपण छोट काहीतरी होईना आपण आपल्या गरिबांना मदत केलं तर बरं असते, म्हणून आम्ही कोल्हापुरातील वटेश्वर महादेव मंदिर तिकडे जाणार आहे आणि आपलं जे सर्व गरिबांना वाटणार आहे. तर मंडळी, आपल्या पेजला तुम्ही सबस्क्राईब करायला विसरू नका, लाईक कमेंट करा, कारण तुमच्या सपोर्टचं मला खूप गरज आहे. तुम्ही सपोर्टमुळे एकाचं आयुष्य किंवा एकाचं भविष्य घडू शकतो भावांनो. प्लीज मला सपोर्ट करा. आपण काहीतरी आपल्या चॅनलवर नवीन आपलं काय दाखवण्याचा प्रयत्न करत असतोय, पण रोज मी व्हिडिओ टाकण्याचा प्रयत्न करतोय, पण ते शक्य होत नाही कामाच्या ह्याच्यामुळे किंवा मी ऑफिसला जात असतोय. जेव्हा मला सोमवार सुट्टी असते तेव्हा मी म्हणजे व्हिडिओ अपलोड करायचा प्रयत्न करतोय. तुम्ही सपोर्ट फुल सपोर्ट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
तर मंडळी, आपण आलो आहे वटेश्वर महादेव मंदिरला, जे की कोल्हापुरात प्रसिद्ध आहे आणि इथे सर्व इच्छा मनोकामना वगैरे पूर्ण होत असतात. आणि हे मंदिर आहे सी बी एस स्टँडच्या इथे. जर जे कोल्हापुरात जो जो राहतो त्यांना माहीतच आहे की हा मंदिर कुठे आहे ते. तर भावांनो, विषय झाला असा की आपल्या बहिणीचा वाढदिवस होता आणि ते वाढदिवसानिमित्त वाढदिवस साजरा न करता आपण गरिबांना काहीतरी मदत करूया म्हणून आपण आज छोटीशी मदत आम्ही केलेली आहे. आज छोटीशी मदत तुम्हाला आवडच आपल्या पेजला माहीत आहे, वाढदिवस आला तर आपण केक आणतो, फटाकडे आणतो, इकडं स जल्लोष वगैरे करतो.
तुम्हाला
पण ते पैसे खर्च करण्यापेक्षा आपण गरिबांना पैसे खर्च केले कधी पण बरा असतो आणि तेच आपल्याला पुण्य वगैरे मिळत असतो. म्हणून आम्ही या गरिबांना काहीतरी होणार छोटीशी आमच्याकडून मदत आम्ही केलेली आहे. असं मला गरिबांसाठी काहीतरी करायचं आहे, मला खूप काही करायचं आहे, पण मला तुमच्या सपोर्टचं खूप गरज आहे.
आणि मंडळी
तुमच्या सपोर्टमुळे एकाचं आयुष्य बदलू शकतो भावांनो, कारण मला खूप सपोर्ट करा. कारण मला असेच मला गोरगरिबांना काहीतरी मला काय करायचं आहे म्हणून तरी मी हा यूट्यूब पेज ओपन केला आहे. खरोखर भावांनो, तुम्ही सपोर्ट करा. आपल्या पेजला जर आला असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका, सबस्क्राईब करून जावा. असे छान छान माहिती व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या पेजला तुम्ही सतत या किंवा मला सपोर्ट करा.
आणि बरेच जण.
मला ट्रोल बी करत जातात की बाबा तू व्हिडिओ का करतोस, तुला काय मिळते. पण यामधनं मला काय मिळते ते मला माहिती आहे आणि ज्यांना व्हिडिओ क्रिएटर आहे ते व्हिडिओ क्रिएटर माहीत असतो की नेमकं आपण काय करत असतोय. मी फक्त हे माझं चांगलं कार्य करतोय समाजासाठी. तुम्हाला आवडल्यास नक्की लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका आणि आपल्या व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा.